स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या पंचगंगा नदी तीरावर असलेल्या वरदविनायक गणपती मंदिरात पाणी शिरल्यानं भाविकांना पाण्यातून घ्यावं लागतंय दर्शन. पंचगंगा नदीची पाणी पातळी 60 फुटांवर आहे. इशारा पातळी 68 फूट तर धोका पातळी 71 फूट आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या इचलकरंजी शहरासह शिरोळ आणि हातकणंगले तालुक्यात पावसानं उघडीप दिली असली तरी धरण पाणलोट क्षेत्रात मात्र पावसाचा जोर कायम आहे. त्यामुळं पंचगंगा नदीवरील राजाराम बंधाऱ्यासह 60 बंधारे पाण्याखाली गेले आहेत. त्याचबरोबर इचलकरंजी शहरातल्या पंचगंगा नदीतीरावर असलेल्या वरदविनायक गणपती मंदिरात देखील पाणी शिरल्यानं भाविकांना पाण्यातून दर्शन घ्यावं लागतंय. पंचगंगा नदीतीरावर असलेल्या यशोदा पुलाला पाणी घासत असल्यानं इचलकरंजी महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागानं कोणताही अनुचित प्रकार घडू नये याची खबरदारी म्हणून यशोदा पूल वाहतुकीसाठी बंद करून त्या ठिकाणी आपत्कालीन सेवेसाठी यंत्रणा सज्ज ठेवली आहे. त्याचबरोबर अग्निशमन वाहन, एक यांत्रिक बोट यांसह अधिकारी आणि कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. तसंच धरण पाणलोट क्षेत्रात पडणाऱ्या जोरदार पावसामुळं नद्यांच्या पातळीत वाढ झाल्यानं नृसिंहवाडीतील श्री दत्त मंदिरासमोर 5 फूट पाणी आलंय. त्यामुळं दत्त देवस्थान मंदिर प्रशासनानं सुद्धा आपले मंडप आणि मौल्यवान साहित्य सुरक्षित ठिकाणी हलवलं. दरम्यान अचानक वाढलेल्या पाण्यामुळं शेतकऱ्यांची पाण्याची मोटर आणि चारा काढण्यासाठी तारांबळ उडाली. सध्या इचलकरंजी शहरातली पंचगंगा नदीची पाणी पातळी 60 फुटांवर आहे. इचलकरंजी पंचगंगा नदीची इशारा पातळी 68 फूट तर धोका पातळी 71 फूट आहे.